2024 या वर्षात विविध गुन्ह्यांचा खुलासा करून तब्बल 3 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. 6 जानेवारी रोजी पोलीस भवन येथे आयोजित कार्यक्रमात नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांनी हा जप्त केलेला मुद्देमाल मूळ मालकांच्या सुपूर्द केला. नागपूर पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत. याबद्दलची अधिक माहिती नागपूर शहरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांनी माध्यमांसोबत बोलताना स्पष्ट केली. 2024 या वर्षी चोरी गेलेला मुद्देमाल नागपूर पोलिसांनी जप्त करून पुन्हा मूळ मालकांना आमंत्रित करून त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर सिंघल यांची संकल्पना असून त्यांच्या मार्गदर्शनात नागपूर पोलिसांनी पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधित हा उपक्रम राबविला. 2024 या वर्षात विविध गुन्ह्याचा खुलासा करून तब्बल 3 कोटी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला होता. 6 जानेवारी रोजी पोलीस भवन येथे आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या हस्ते जप्त केलेला मुद्देमाल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आला. नागपूर पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल नागरिकांनी नागपूर पोलिसांचे आभार मानले आहेत.
त्यानंतर यायचं आहे प्रदीप मार्कंडराव पारदी. प्रदीप मार्कंडराव पारदी यांच्या घरच्या घरफोडीमध्ये आपण या ठिकाणी देतोय. त्यानंतर यायचं आहे रोशन इटनकर. रोशन इटनकर घरी सुधीर भीमराव खंडाळे यांच्या घरी घरफोडी झालेली होती. अमोल कटाईत किंवा अमोल सुरेश कटाईत. श्री सुरेश कटाईत इथे आलेले आहेत. त्यांचा 2,07,000चा ऐवज आपण या ठिकाणी देतो आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते आणि मोठ्या रकमेची फसवणूक होते, तेव्हा सायबरचे अनिता बावनगडे यांची 8,16,000ची रक्कम. यानंतर मी बोलवते अमर अडवाणी. अमर अडवाणी. त्यानंतर अनुप कुमार गिरीश मुळीक. अनुप कुमार गिरीश यादव यांना पूर्ण यांची गेलेली पूर्ण 21,75,000 करतोय. यानंतर सचिन बांते. सचिन बांते यांची कुठलीही फिर्याद आपण दाखल केली. कोतवाली रमेश प्रेमचंद चावला यांचा 2,11,000.
Sir, sir.
Sugandha Vilas Deshmukh यांच्या जागी किशोर विलास देशमुख आलेले आहेत. त्यांना आपण 3,08,000चा धनादेश देतो आहे. धनादेश देतो आहे.
सर, काका, इकडे बघ.
देशमुख, देशमुख.
Thank you.
यांची आपण पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी, ज्याची किंमत 3,50,000 आहे, त्यांना टोकन म्हणून आपण त्याची चावी देतो आहे. त्यानंतर मी बोलवते देवेल देवेंद्र अग्रवाल यांची स्विफ्ट गाडी, ज्याची किंमत 4 लाख आहे, सुनील शामरावजी पालांदूरकर. यानंतर मी बोलवते दिनेश गोविंद चौधरी यांची तीन चाकी गाडी आहे, 1,50,000. हे त्यांचं निर्वाहाचं साधन आहे जे आपण त्यांना मिळवून दिलेलं आहे. अनिक्स नंदेश्वर यांची स्कोडा कार आहे, ज्याची किंमत आहे 3 लाख रुपये. टोकन म्हणून देतो आहे. यानंतर नरेश बालागोंडा यांची ही काळ्या रंग
काय सांगाल मॅम, तुमचं कोणतं?
हा, ऍक्च्युली I guess 20 तारखेला जवळपास ती गाडी चोरी गेली होती. पनाकल टेली सर्व्हिसेस जी कंपनी आहे, जिथे मी वर्किंगला आहे, I guess 7-8, म्हणजे ऑलमोस्ट 10 महिने झालेले आहे. तर तिथल्या समोरच्या पार्किंगमधून ती गाडी अचानक म्हणजे चोरी गेली. त्यानंतर मी जवळपास 7 ते 7:15ला मी तिथून म्हणजे बाहेर निघत होती, तेव्हा मी बघितलं की तिथे गाडीच नाही. त्याच्यानंतर आम्ही खूप म्हणजे कॅमेरेज आणि जितके पण तिथे कॅमेरेज लागले आहेत, सर्व कॅमेराजमध्ये म्हणजे चेक केला आधी की गाडी आहे की नाही. आणि त्याच्यानंतर मग अंबाझरीला आम्ही ऑलमोस्ट 10, 10:30च्या नंतर मी तिथे कंप्लेंट केली आहे गाडीसाठी.
ओके, आणि मग आता
खूप छान वाटत आहे. म्हणजे ऍक्च्युली माझं पूर्ण कामच थांबलं होतं त्या गाडीमुळे, कारण की मला खूप प्रॉब्लेम होत होता. गाडी नव्हती तर येणं जाणं, दररोज कॅबने येणं जाणं करणं म्हणजे खूप मुश्किल होतं, कारण तेवढंच तुमचं म्हणजे पैसा पण इन्व्हेस्ट होतो त्याच्यामुळे. तर गाडी मिळाली तर मला खूप म्हणजे खूप माझं काम जेवढं कठीण झालं होतं तेवढं पूर्ण सोपं झालेलं आहे आता.
नमस्कार, मी अनुप यादव. माझा बिझनेस आहे आणि या काम करत असताना मला एक इन्व्हेस्टमेंट ॲपद्वारे माझ्यासोबत एक ऑनलाईन फ्रॉड झालेला होता. ऑनलाईन फ्रॉड झाल्यानंतर मला जसं लक्षात आलं की माझ्यासोबत फ्रॉड झालेला आहे, मी त्वरित धाव घेतली सायबर क्राईम डिपार्टमेंटमध्ये आणि मी माझी तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवली असता सायबर विभागातील पोलीस कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं व सहकार्य केल्यामुळे मला तिथून 45 दिवसाच्या आत माझी रक्कम जवळपास 21,75,000 रुपये पूर्ण रिकवर झाली. आणि याकरिता मी पूर्णपणे सायबर क्राईम विभागाचे तसेच आमच्या पराग जवादे सर, केतकी जगताप मॅडम तसेच अमित डोळस सर यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि पूर्ण पोलीस विभागाचा आणि सायबर क्राईम विभागाचा धन्यवाद व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद. जनतेला माझा एक संदेश आहे की सध्या सायबर क्राईम हे खूप मोठ्या प्रमाणे डोकावत आहे. तर आपण आपले पैसे सुरक्षित ठेवावे आणि जर असं वाटलं की आपल्यासोबत एखाद्या प्रकारचं फ्रॉड किंवा क्राईम झालेला आहे, सायबर क्राईम, तर त्वरित सायबर विभागाकडे धाव घ्यावी. आपल्याला त्वरित त्याचं सोल्युशन मिळेल, मदत मिळेल अशी अपेक्षा आहे.
CP सरांच्या मार्गदर्शनासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी घेत आहोत. याचा उद्देश एकच आहे की हा जो रेझिंग डेचा आमचा सप्ताह आहे, त्याच्यामध्ये पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये एक चांगला सुसंवाद घडून लोकांच्यापर्यंत आम्हाला पोचता यावं आणि लोकांच्या समस्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
यावेळी नागपूर शहरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी माध्यमासोबत बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज एक रेझिंग डेच्या अनुषंगाने आपण जे केसेस डिटेक्ट केलेले आणि जे मुद्देमाल आपण जप्त केला होता, ते आज आपण ज्यांच्या ज्यांच्या माल चोरीस गेला होता त्यांना आपण परत करतोय. हे जवळपास 3 कोटीचा मुद्देमाल आहे जे लोकांना आपण देतो. त्याच्यात सोना, किमती माल असो, कॅश असो, वाहन चोरी असो किंवा इतर साहित्य, ते सगळं आपण लोकांना परत देतोय. लोक भरपूर समाधानी आहे की त्यांच्या जे माल चोरीस गेला होता तो त्यांना परत मिळतोय. आणि आमची एक कार्यपद्धतीमध्ये आपण नेहमी प्रयत्न करतो की लोकांच्या जे माल गेलेले आहेत ते केस डिटेक्ट व्हावे, मुद्देमाल जप्त व्हावे आणि त्यांना परत करण्यात यावे. त्या अनुषंगाने आजचा प्रोग्राम इथे झालेला आहे.
पोलीस स्थापना दिनानिमित्त विविध उपक्रम पोलीस प्रशासन राबवित आहेत. या स्थापना सप्ताहात पोलीस प्रशासनाने केलेल्या कामगिरीची सामान्य जनतेला माहिती दिल्या जात असून पोलीस प्रशासन आणि सामान्य नागरिक यांच्यातील संबंध जोपासण्याचा प्रयत्न केला जात आहे. पोलिसांचे हे कर्तव्य आता कौतुकास्पद आहेत.